यावेळी मी vikhroli पश्चिम इथल्या सूर्यानगरमध्ये आहे. सूर्यानगर हा भाग डोंगरावरती आणि डोंगर उतारावरती वसलेला आहे. पावसाळा तोंडावरती आहे, त्यामुळे मुंबई महानगरपालिका प्रशासनाने या सूर्यानगरमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना घरं खाली करण्याची नोटीस बजावलेली आहे. जर पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारची दुर्घटना झाली तर त्याला सर्वस्वी इथले रहिवासी जबाबदार असतील, महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहणार नाही. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी आपण घरं खाली करावीत अशा पद्धतीची नोटीस जी आहे ती मुंबई महानगरपालिकेने बजावलेली आहे. हा सगळा परिसर कसा आहे हे मी आपल्याला दाखवतोय. सगळा डोंगराळ भाग आहे आणि डोंगराळ भागावरती हजारो घरं जी आहेत ती वर्षानुवर्ष वर्ष असलेली आपल्याला पाहायला मिळतात आहे. दर पावसाळ्यापूर्वी मुंबई महानगरपालिका प्रशासन जे आहे ते इथल्या रहिवाशांना नोटीस बजावत असतं. यापूर्वी देखील भूस्खलनाच्या घटना ज्या आहेत ते या सगळ्या परिसरामध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे तो दरवर्षी उभा राहतो. इथले रहिवासी जे आहेत ते वर्षानुवर्ष इथे आहेत. नेमकं या नोटीस बजावल्यानंतर या रहिवाशांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. इथल्या महिला मोठ्या संख्येने आपल्यासोबत आहेत, इथली पुरुष मंडळी देखील आपल्यासोबत आहेत. मला सांगा, मुंबई महानगरपालिका प्रशासनाने नोटीस बजावलेली आहे, त्याकडे कसं बघता?
प्रथम तर मी NDTVचे आभार मानेन की त्यांनी या बातमीची दखल घेतली. झोपडपट्टी भागात जी वस्ती राहते त्यांची आज मला वाटतंय वर्ष पूर्ण होईल जी आमदारांनी जी भिंत बांधली होती तिला कोसळून, पण तिथला मलबा अजूनही हटवलेला नाही. आम्ही एक वर्ष झालं फॉलोअप घेतोय, एक वर्ष झालं. आणि ही जी गरीब वस्ती आहे ही खरंच खूप गरीब वस्ती आहे, कचरा जमा करून पोटं भरणारी वस्ती आहे. या भागामध्ये दरवर्षी BMC येणार, नोटीस देणार, झोपडपट्टी खाली करा, पावसाची धोका आहे, तुम्ही कुठेही वस्ती करा. पण खरंच यांची जर एवढी ऐपत असती तर ही लोक जीवाची पर्वा न करता या भागात राहिलीच नसती. याची दखल अगोदर घ्यावी.
बर बर
आम्ही दगड जर आले तरी पण आम्ही सांगत नाहीत कोणाला, गपचिप राहतो.
हां
कारण का का आम्हाला घरं खाली करा म्हणतात म्हणून सनी आम्ही सांगत नाही.
हां हां
एवढले दगड आले आमच्या दरवाजामध्ये लास्ट पावसामध्ये.
नाही, पण आता BMC म्हणते की काही जर घटना झाली, दुर्घटना झाली, त्यामध्ये कोणाचा जीव गेला तर आमची जबाबदारी नाही, त्यामुळे तुम्ही घरं खाली करा.
जबाबदारी नाही तर आम्हाला द्या कुठं तरी राहायला, झोपडं मोपडं काहीतरी, आम्ही तिथं जाऊन राहू ना.
हां हां हां
हा मग का कशाला डोंगराच्या भागाला राहतो आम्ही? डोंगराच्या भागाला राहणार नाहीत ना, आमची व्यवस्था करा, आम्ही तिथं जाऊन राहतो.
नाही, ते म्हणतात तुमची व्यवस्था तुम्हीच करायची आहे.
आम्ही कसं करावा?
हां
घर सोडून कोणी जातंय का? मग मेलं तर मेलं, मरू द्या.
बर, तुम्ही कधीपासून या सगळ्या डोंगरावरती राहताय, या सूर्यानगरमध्ये राहताय?
एक मिनिट.
माझं आयुष्य गेलं इकडं, पण आम्हाला खूप त्रास आहे इकडं पाण्याचा पण, ह्या डोंगराचा पण.
हां
आणि आम्ही आता माझा मालक विकला नाही, हे लोक आले तर आम्हाला घरातून हाकलून देतात. आम्ही जायचं कुठं? आमचं काय ऐपत नाही, भाड्याने राहायचं कुठं, भाड्यात भरायचं, कारण आमचा माणूस हँडिकॅप आहे. आम्ही जायचं कुठं म्हाताऱ्या माणसाने? हे त्यांनी काहीतरी काळजी करावा आमची, काहीतरी हे डोंगराचं भागाचं काहीतरी नीटनाटकं करावा.
नाही, पण
पाऊस आला ना तर बाहेर बाहेर लांब लांब राहत होतो, मग या साईडला राहत.
म्हणजे मोठा पाऊस सुरू झाला का मग खाली जाता तुम्ही?
हा, मग खाली म्हणजे एका कोणाच्या पुढच्या घरात थांबत होतं.
असं करतो. ते आले ना खालचे आणि पाऊस जास्त आला ना तर हे दुसरे ह्या साईडच्या घरामध्ये राहतात, मग ह्या साईड नाही राहत, आमच्या घरात नाही राहत. कारण का का या साईडला पाऊस बी इकून येते, दगड इकून येतात, पाणी इकून येते, वरचं पाणी सगळं खालीच येतंय ना, आणि मग ते ढसाळतं. मग आम्ही काय करतात, बाजूवाले असे सामने आहेत ना या साईडचे रूम, त्यांच्या इथं जाऊन बसतात, कोणाच्या पण इथं जाऊन, म्हणजे रात होऊस तर रात झाली, पाऊस गेला का परत आपल्या घरात येऊन राहायचं असं.
बरोबर. म्हणजे पावसाळ्यात डोंगरावरती राहताना या नागरिकांना भीती तर वाटते, घरं खाली करण्याची देखील यांची इच्छा आहे, मात्र पर्यायी व्यवस्था जी आहे ती शासनामार्फत केली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका जी आहे किंवा अशा पद्धतीची भावना जी आहे ती इथल्या रहिवाशांची आहे. कारण आर्थिक परिस्थिती आमची बेताची आहे, त्यामुळे आम्ही स्वतःहून कुठल्याही पद्धतीची व्यवस्था स्वतःची करू शकत नाही असं या रहिवाशांचं म्हणणं आहे. हा सगळा डोंगराळ भाग कसा आहे हे मी आपल्याला दाखवतोय. मोठ्या प्रमाणात ही सगळी झोपडपट्टी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबत डोंगरावरची परिस्थिती कशी आहे हे देखील मी आपल्याला दाखवतोय. हा सगळा जर भाग आपण बघितला तर भूस्खलन होण्यासारखा आहे. जर मोठा पाऊस झाला तर हे सगळं वाहून जाऊ शकतं आणि याच्यापूर्वी देखील अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या या सगळ्या परिसरामध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे आता एकीकडे प्रशासनाने, महानगरपालिका प्रशासनाने नोटीस तर बजावलेली आहे, तर दुसरीकडे इथले रहिवासी जे आहेत ते या सगळ्या परिस्थितीला सामोरे जायचं तर आहे, घाबरतात आहे, तर मात्र आर्थिक स्वतःची क्षमता नसल्यामुळे पर्यायी व्यवस्था स्वतःहून उभी करता येणार नाही अशा पद्धतीचं ठाम मत जे आहे ते इथल्या रहिवाशांचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Vikhroli, Mumbai.